आता या वर्षात शेवटचा एकच महिना उरलाय आणि हा महिना साधा नसतो भावा. हा महिना ठरवतो की तू किती खरा आहेस, तू किती बदलणार आहेस आणि तू खरंच मेहनतीच्या लायकीचा आहेस का नाही. हे पूर्ण वर्ष जसं हवं तसं गेलं नसेल, किती वेळा प्लॅन केले असतील आणि फेल गेले असतील, किती वेळा नवीन सुरुवात केली असेल, किती वेळा स्वतःला वचन दिलं असेल, उद्यापासून बदलणार, आज बदलणार, परवा बदलणार, पण उद्या कधी तुझा आलाच नाही. आणि आता हातात फक्त एक महिना राहिला आहे, फक्त 30 दिवस. पण भाऊ, हे 30 दिवस तुझं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. का माहिती आहे का? कारण या शेवटच्या महिन्यात माणसाला एक वेगळी जिद्द जागी होते, एक वेगळी आग उठते, एक वेगळी भान येते. मी मागच्या वर्षासारखं आयुष्य जगणार नाही, मी काहीतरी नवीन येणाऱ्या वर्षात करणार आहे. आणि हाच तो महिना. हे बघ भावा, हा वर्षाचा शेवटचा महिना आहे. लोक काय म्हणतात त्याला किंमत देऊ नको. ज्याने तुला कमी लेखलंय, ज्याच्या स्वप्नांवर तुला हसल्यात लोक, त्यांना एकच उत्तर दे, यश फक्त यश आहे. कधी कधी माणसाने जगायला नाही तर स्वतःला प्रूव्ह करायचं असतं की हो, मी पडतो पण मी पुन्हा उठतो, मी थकतो पण थांबत नाही, मी एकटा असतो तरी लढतो. भावा, हीच ती वेळ आहे, हीच ती जागा आहे आणि हा महिना तुझ्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा महिना होऊ शकतो. पहाटे लवकर उठ, तुझं लक्ष कुठं जातंय ते पहा, वाईट सवयी सोड, जुने बहाणे संपव, स्वतःला कसं लावता येईल ते बघ. तुझ्या स्वप्नांना पुन्हा हात तूच लावू शकतो. या महिन्यात रात्री उशिरापर्यंत काम कर, कष्ट करून दमून जा, पण परत झोपताना स्वतःला सांग, आजचा दिवस वाया नाही घालवला. कारण भावा, हे वर्ष कसं गेलं याला काहीच अर्थ नाही, शेवट कसा जातो यालाच महत्त्व आहे. आणि तू, हो तूच, तुझ्या ताकद आहे, जिद्द आहे, ज्वाला आहे, फक्त ती जळवायची आहे. मग हा महिना तुझ्या आयुष्याचा सर्वात आग लावणारा महिना आहे. अशी मेहनत कर की उद्या कॅलेंडर बदलल्यावर तुला स्वतःचा अभिमान वाटेल. शेवटचा महिना पण सर्वात दमदार महिना. उठ भावा, लढ आणि स्वतःला जिद्द दाखव, सिद्ध कर तू कोण आहे. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा YD Talksला.